एका व्हायरल झालेल्या मोबाईल संभाषणामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आपण देखील राजीनाम्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं आहे. पहा काय म्हणतात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण.
Hello, good morning sir.
कोण बोलतोय?
चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर, राजूरकर.
हा, बोला.
सर, विनायक बांगडेला तिकीट झाली सर जाहीर.
ते काय?
सर, आपला कॅन्डिडेट शुअर आहे ना सर? महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर, चंद्रपूरमध्ये शुअर आहे ना सर?
अहो, तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनिकांशी बोलून घ्या. माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे, पण काही त्या लोकांना समजत नाही.
साहेब साहेब, आम्ही पूर्ण साहेब, मी म्हणून नाही सर, विनायक बांगडे
मी तुमच्या बरोबर आहे. मी तुमच्या बरोबर आहे त्या सगळ्या विषयामध्ये, समजून घ्या.
मुकुल वासनिक काहीच नाही सर, तुमच्या पुढे काहीच नाही सर. तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर. मुकुल वासनिक
हो, पण प्रॉब्लेम माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही. खूप प्रयत्न केला. मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे. जरा बोलून घ्या तिकडे वासनिकांना, सांगून द्या.
साहेब खूप परेशान आहे साहेब. तो सीट क्लिअर आहे ना साहेब, यांना जड जाते काय जाते माहित नाही साहेब.
हो, मला मला तुम्ही जरा बोला, आमची बाजू मांडा. वडेट्टीवारला सांगा बाजू मांडायला.
वडेट्टीवार साहेब उसेंडीच्या आता मागे लागले, काहीच नाही. ते आता उसेंडीला या सीटचा फायदा सर उसेंडी साहेबांना आहे ना आणि माणिकराव ठाकरेंना सुद्धा आहे.
तुम्ही जरा बोलून घ्या ना या विषयावर.
आम्ही काय बोलणार सर, साधारण कार्यकर्ते सर. आम्हाला काही सुभाष भाऊनी सांगितलं नाही, नाही आम्हाला वडेट्टीवारनं सांगितली. आमच्या मनातली तळमळ आहे साहेब.
तुमची आणि माझं मत सारखं आहे, पण करू काही ते कोणी माझं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे.
नाही सर, तुम्ही महाराष्ट्र एवढे सर मोठे पदावर आहेत ना सर.
जे करायचं बोललं पाहिजे.
आता काय सर, काय करणार आहे सर, तेवढी मोठी सीट सर जाणार ना सर कामातून.
त्या बांगड्याला सांगा की मी रडू शकत नाही जास्त सुख.
त्यांना समजायला पाहिजे बांगडे की काय आहे सर, मला काही समजून नाही.
नाही नाही, बांगडे जाऊन
सर काहीतरी चेंज करा सर.
बेटा, बांगड्याला भेटून सांगा जाऊन तुम्ही बांगडे.
सांगून काही फायदा नाही ना सर, त्यांना समजायला पाहिजे. तिकीटच नव्हते घ्यायला साहेब पाहिजे, एवढी मोठं खासदार क्षेत्र आहे साहेब.
बांगड्यांना सांगा तुम्ही. मग त्याचा नंबर आहे तुमच्या? बांगड्याचा नंबर आहे तुमच्याकडे?
आहे आहे.
मला SMS करा नंबर.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you sir, thank you.